14 मार्च रोजी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची दाट शक्यता वर्तविण्यात येत आहे. एकूण 7 टप्प्यांमध्ये मतदान होणार असल्याची माहिती पुढे आली आहे.
निवडणूक आयोगाकडून 14 मार्च रोजी देशातील सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार 2019 प्रमाणेच यंदाही 7 टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात पहिल्या टप्प्यातील मतदान होण्याची शक्यता आहे. 16 जून 2024 रोजी 17व्या लोकसभेचा कार्यकाळ पूर्ण होणार आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाकडून लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तयारीबाबत निवडणूक आयोगाकडून लवकरच पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली जाणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील आठवड्यात कोणत्याही दिवशी निवडणुकीच्या तारखांची घोषणा होऊ शकते. त्या दिवसापासूनच आचारसंहिता लागू होईल. दरम्यान सध्या निवडणूक आयोग देशातील सार्वत्रिक निवडणुकीच्या तयारीच्या अंतिम टप्प्यात आहे. आता एक नजर टाकूयात लोकसभा निवडणूक 2019च्या निकालावर. 2019 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप 303 जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला होता. 11 एप्रिल ते 19 मे 2019 दरम्यान एकूण 7 टप्प्यात या निवडणुकांमधून 17 लोकसभेतील सर्व म्हणजेच 543 खासदारांची निवड केली गेली होती. त्यापैकी 78 खासदार या महिला होत्या.